आज आपल्या सर्वांचे आवडते लाडके, सर्वांचे जीवस्य मित्र म्हणून ज्यांनी एक भूमिका वेगळ्या पद्धतीनं पार पाडली ते आमच्या महायुतीचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आदरणीय Sanjaykaka Patil यांचा आज आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
हा, कमी कमी वेळात.
आणि त्यांच्या उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आपल्याला सर्वांना, कार्यकर्त्यांना आपल्या महायुतीची भूमिका काय आहे ती समजावी यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि आपण सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, उन्हाचा इतका तडाखा असताना आणि उष्णतेचा एवढा म्हणजे तीव्रता असताना आपण सर्वजण जमलेले आहात, हेच कुठेतरी द्योतक आहे. जे काही वल्गना करणारे लोक आहेत त्यांना एक चांगलं उत्तर आहे. काल परवा आपल्या सांगलीत बरेचसे तमाशे नाटकं होत असतात. काल परवा थोडासा एक छोटासा तमाशा आपल्या सांगलीत झाला आणि तिथं आता मी प्रदेशला काम करतोय हे बरोबर आहे, पण मी लोकसभा मतदारसंघातल्या एका शहराचं सुद्धा प्रतिनिधित्व करतो, म्हणून मला ही सांगायची पाळी आली, नाहीतर ही एवढे मोठे लोक नाही आहेत की यांची चर्चा आपण इथं करावी. तर ते म्हणाले की आम्ही आता मिरज पॅटर्न दाखवतो. अरे मिरज पॅटर्न काय होता तुम्हाला माहिती आहे का बेटांनो? तुम्ही जन्माला आला नव्हता तेव्हा मिरज पॅटर्न काय होता तुम्हाला सांगतो. एक तुम्हाला उदाहरण सांगतो, एक मनोरंजन म्हणून पण ठेवून घ्या आणि अभ्यासासाठी पण तुमच्याकडे ठेवून घ्या मिरजेचं उदाहरण. आपले आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस, दुसरे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार 5 ते 7 मिनिटात इथं पोहोचतात, तोपर्यंत मी उदाहरण देतो की आपल्याला माहिती आहे आदरणीय वसंतदादांनी 4 वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं आणि ज्यावेळेस ते चौथ्या वेळा मुख्यमंत्री झाले त्यावेळेला महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा परिषदा, नगरपालिका, त्यावेळच्या महापालिका यांनी ठराव केले की आदरणीय दादांना आपण मानपत्र द्यायचं. तसाच ठराव मिरज नगरपालिकेनं त्यावेळेला घेतला. 1974ची गोष्ट आहे, पत्रकार बंधूंनी सुद्धा त्यांच्या अभ्यासासाठी हे लिहून घ्यावं. 1974ला नगरपालिकेने एक सभा ठेवली आणि त्या सभेत तो विषय घेतला आणि उद्या सभा आहे तर आज आदरणीय दादा सांगलीत होते, त्यांना भेटायला मिरजेचे नगराध्यक्ष सगळे नगरसेवक त्यांना भेटायला गेले आणि जाऊन सांगितले की दादा आम्ही तुम्हाला मानपत्र देणार आहे आणि तुम्ही आम्हाला तारीख द्या. दादाही हुशार माणूस होता, असंच काय नव्हतं हो, चौथी शिकला असलं तरी काय इथला भाग फार मजबूत होता दादांचा. दादांनी सांगितले की ठीक आहे, तुमचा ठराव वगैरे झाला का? नाही, ते उद्या होणार आहे. बरं बरं ठीक आहे, उद्या तुमचा ठराव होऊ दे, मग मला सांगा, मग तारीख देतो. ठीक आहे, ही लोक निघून आली आणि तुम्हाला सांगतो एका रात्रीत यांचा निर्णय झाला, अजिबात मानपत्र द्यायचं नाही.
आणि दुसऱ्या दिवशी एक मतानं मिरज नगरपालिकेनं दादांना मानपत्र द्यायचा ठराव फेटाळून लावला. ह्याला म्हणतात मिरज पॅटर्न. बेट्यानो, तुम्ही मिरज पॅटर्नच्या जवळपास पण नाही आहात 10 किलोमीटरच्या. आणि त्यामुळे मिरज पॅटर्न म्हणून मिरजेला बदनाम करायचा धंदा करू नका. तुमच्या धंद्या पाण्यासाठी तुम्ही कुठे फिरताय, काय करताय त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आणि सगळ्यांनी बघितलंय, आज भारतीय जनता पक्षाच्या महापालिकेच्या सत्तेत राहून त्या ठिकाणी अनेक विकास कामं केली, अनेक निधी भरभरून वरनं आला, तुम्हाला खाली दिला, अनेक विकासाची कामं तुम्हाला त्यामुळे करता आली. पण तुमचा ध्यास विकास नव्हता, तुमचा ध्यास धंदा होता, हे आता निश्चित झालेलं आहे. आणि त्यामुळं मी आपल्या सर्वांना विनंती करतो, कोण काहीही म्हणू देत, आता काहीतरी अफवा पसरवण्याचं काम चालू आहे, काहीतरी एखाद्या समाजाला भडकवण्याचं काम चालू आहे. मी आपल्या सर्वांना जाहीरपणानं सांगतो, मी सुद्धा एक अल्पसंख्याक समाजातला घटक आहे. ज्यावेळेस राम मंदिराचा प्रश्न सुरू होता त्यावेळेला न्यायालयीन प्रक्रिया सुरू होती आणि एकदा न्यायालयाने निर्णय दिला की नाही, राम मंदिर इथं बांधलं जाणार आणि बाबरी मशीद इथं बांधली जाणार. त्यानंतर तो निर्णय सर्व देशातल्या मुस्लिमांनी संविधानाचा आणि देशाचा आदर करून तो स्वीकारला. कुठेही कुणीही आगाऊपणा केलेला कुठेही रेकॉर्डमध्ये नाही. पण ह्यांनाच जास्त उकळे फुटत आहेत, यांनाच जास्त खाजवावं वाटतंय, समाजाला सारखं खाजवायचं. आणि झाला ना विषय, एकदा विषयच मिटलाय ना. राम मंदिर आपल्या ठिकाणी झालं, बाबरी मशीदचं बांधकाम सुरू आहे, आता तिसरं काय पाहिजे तुम्हाला? तुमचं मंदिर बांधावं का तिथं आता? त्यामुळं ह्या लोकांच्या अफवा आणि ह्या लोकांचे हे फक्त निवडणुकीपुरतं ह्यांना आठवतं हे सगळं, त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर कधी कळलं नाही. आणि तुम्हाला हे सांगतो, मी राष्ट्रवादीचा एक घटक पक्ष या महायुतीतला म्हणून सांगतो की आज 9 महिन्यापासून ज्यावेळेपासून आम्ही महाराष्ट्राच्या सत्तेत सहभागी झालोय, 25 वर्षाचा इतिहास काढा, त्यावेळेला अल्पसंख्याकांना दिलेला निधी बघा आणि या 9 महिन्यातला निधी बघा, कुणीही आम्हाला नाव ठेवू शकत नाही. एवढा मोठा निधी या 9 महिन्याच्या काळात अल्पसंख्याकांना या युती शासनानं दिलेला आहे. आणि आज तुम्हाला सांगतो, मौलाना आझाद महामंडळासारख्या मंडळाला ह्यांनी 30 कोटी रुपये कधी 25 वर्षापूर्वी दिले होते, पण या महायुतीच्या आमच्या शासनानं 30 कोटीची मर्यादा वाढवून 1000 कोटी केली. आणि त्यामुळं आज अल्पसंख्याक समाजातल्या लोकांना रोजगार, कर्ज आणि शैक्षणिक कर्ज उपलब्ध होण्याचा एक चांगला सुकर मार्ग त्या ठिकाणी निर्माण झाला. अनेक कामं अल्पसंख्याकांच्या विकासासाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी म्हणून आज महायुती शासनात होत आहे. मग हे असताना यांच्या पोटात दुखतंय आणि मग आता हे झालं की हे सगळं वर्ग ह्यांच्याकडे जाईल म्हणून ह्यांना भीती पडली आहे. आणि म्हणून कोणत्या नाही कोणती कारणं आणि काही नसणारे विषय चर्चेला करून भावनिक भडकवण्याचं काम या ठिकाणी करायचा प्रयत्न ह्या निवडणुकीच्या निमित्तानं होईल. पण माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, आपल्या आजूबाजूला जेवढे अल्पसंख्याक लोक असतील त्या सगळ्यांना तुम्ही संपर्क साधा आणि तुम्ही सांगा की अल्पसंख्याकांचा खरा जर कोण वारसदार असेल आणि खरं उन्नतीचा विचार कोण केला असेल तर या महायुतीने केलेला आहे. आज अजितदादांच्याकडे अर्थ खातं आहे. अर्थ खात्यातनं अजितदादांनी आज एवढा मोठा निधी प्रत्येक आमदाराला बोलवून अल्पसंख्याकांसाठी विशेष निधी हे आचारसंहिता सुरू होण्यापूर्वीच दिलेला आहे. कुणाला त्यांच्या त्यांच्या भाऊ इलाक्यानुसार कुणाला 5 कोटी, कुणाला 10 कोटी, कुणाला 11 कोटी अशा पद्धतीने केवळ अल्पसंख्याकांसाठी म्हणून निधीचं वितरण त्या ठिकाणी केलेलं आहे. ही सगळी कामं आता होतील, विधानसभेच्या पूर्वी होतील. त्यामुळं आपण सर्वांनी यात लक्ष घालावं आणि आपण सर्व कार्यकर्त्यांनी जबाबदारीने ही निवडणूक लढवावी. काका उमेदवार नाही, उमेदवार आपण आहोत हे समजून आपण निवडणूक लढवावी आणि कोणतीही शंका कुशंका कुणी बाळगू नये. हे वल्गना करणारे आणि धंदा करणारे, हे भुरटेगिरी करणारे ह्यांची संख्या पण आता वाढलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष न देता पक्षानं आणि महायुतीनं दिलेला धर्म आपण सर्वांनी पाळायचा आहे आणि दिलेलं जबाबदारीचं काम पूर्णपणानं जबाबदारीनं पार करायचं आहे. एवढंच आज या पहिल्या सभेच्या निमित्ताने आपल्याला विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.
धन्यवाद सन्मान्य इद्रिसभाई नायकवडी. खास राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटांचे लोक.